छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिनी राजधानी delhi त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या keshav kunj या नवीन कार्यालयाचं लोकार्पण करण्यात आलं. सरसंघचालक mohan bhagwat यांच्या हस्ते हे लोकार्पण झालं आणि यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, केंद्रीय मंत्री जे पी नड्डा आणि भाजपचे अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. साधारणपणे दीडशे कोटी रुपये खर्चून हे भव्य कार्यालय उभारण्यात आलंय. पाच लाख स्क्वेअर फूट मध्ये हे बांधण्यात आलंय. संघाचं एवढं भव्य कार्यालय हा सध्या चर्चेचा विषय ठरलाय. म्हणजे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. एवढ्या मोठ्या कार्यालयाची गरज काय? एवढे पैसे आले कुठून? संघाला काय गरज? असे अनेक प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण झाले असतील. सत्तेचाळीस वर्षानंतर congress चं भव्य सहा मजली इंदिरा भवन किंवा केजरीवालांनी त्यांच्या दहा वर्षांच्या काळात उभारलेला शीश महल हे आपल्याला चालतं. मग शंभर वर्ष पूर्ण केलेल्या संघाच्या भव्य दिव्य कार्यालयाने प्रश्न का पडतात? म्हणजे हे जरा नवलच आहे. भाजप आणि संघाच्या विरोधकांनी काहीही माहिती नसताना आता तोंडसुख घ्यायला सुरुवात केली आहे आणि आज याच विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी bageshree parnerkar आणि आपण पाहत आहात aakar digi nine. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने शंभर वर्ष पूर्ण केली आहेत. राष्ट्रनिर्मितीच्या कार्यात आर एस एसच्या रूपात डॉक्टर हेडगेवारांनी रोवलेल्या बीजाचं आज महाकाय वटवृक्षात रूपांतर झालंय. संघाने समाजाच्या प्रती समर्पित भावनेने काम केलंय आणि करतोय. समर्पित भावनेने अविचल अविरत कार्यरत राहणाऱ्या हजारो लाखो स्वयंसेवकांच्या साथीने संघाची दमदार वाटचाल सुरूच राहिली आहे. संघ आणि संघवाले अनेकांना खुपत असले तरी कोणतीही नैसर्गिक आपत्ती आली किंवा कोविड सारखी महामारी आली तेव्हा सुद्धा संघाचे स्वयंसेवक हे मदतीसाठी कायम पुढे असायचे आणि हे कोणीही मान्य करेल. म्हणजे अगदी त्यांच्यावर टीका करणारे सुद्धा हे मान्य करतील, म्हणजे करावंच लागेल. टीका करणाऱ्यांना एक सांगणं आहे, म्हणजे कोणतीही संघटना ही उगाच शंभर वर्ष पूर्ण करत नाही. delhi च्या झेंडेवाला येथे एकोणीसशे एकोणचाळीस पासून संघाचं कार्यालय आहे. पूर्वी ते एका लहान खोलीत होतं. त्यानंतर एकोणीसशे बासष्ट मध्ये कार्यालयाचा विस्तार करण्यात आला. राष्ट्रीय राजधानीतील त्याचं महत्त्व, स्थान आणि विस्ताराची गरज लक्षात घेऊन दोन हजार सोळा मध्ये कार्यालयाच्या पुनर्बांधणीची प्रक्रिया सुरू झाली. इमारतीच्या पुनर्बांधणीमुळे संघाचं कार्यालय गेली आठ वर्ष delhi च्या आरामबाग परिसरातील उदासीन आश्रमातून चालवलं जात होतं.
फेसबुकवर काँग्रेसचे विदर्भ प्रदेश प्रभारी आहेत, त्यांनी एक पोस्ट केली आहे. एवढा पैसा आला कुठून असा त्यांचा प्रश्न आहे. आता ज्यांच्या ज्यांच्या मनात हा पैशाविषयी प्रश्न आहे त्यांच्यासाठी उत्तर आहे. keshav kunj उभारण्यासाठी पंच्याहत्तर हजार स्वयंसेवकांनी आपल्या खिशातले पैसे खर्च केलेत. जगातल्या इतर कोणत्याही संघटनेला हे इतकं दीर्घकाळ जमलेलं नाहीये. संघाने स्वयंसेवकांना अर्थसहाय्य वगैरे कधीही केलं नाहीये. उलट लाखो स्वयंसेवकांनी भगव्या ध्वजाला गुरु मानत त्याच्या चरणी आजवर गुरुदक्षिणा वाहिलीय आणि त्यातूनच हे भव्य कार्यालय उभं राहिलंय. निधी जमेल तसं काम पुढे जात होतं, त्यामुळे या वास्तूचं भूमिपूजन दोन हजार सोळा साली होऊनही पुढची नऊ वर्ष वास्तूच्या पूर्णत्वाला लागली. या काळात झालेल्या खर्चाचा संपूर्ण ताळेबंद उपलब्ध आहे. अनुप दवे या गुजरातच्या इंजिनियरने या मुख्यालयाचं डिझाईन केलंय. सव्वा चार एकर इतक्या परिसरात पसरलेल्या या वास्तू समूहात अनेक लोकाभिमुख सेवांचा शुभारंभ झाला. संविधान, भारतीय तत्वज्ञान, भारतीय विचारदर्शने अशा विषयांवरच्या सुमारे आठ हजार पुस्तकांसह सुसज्ज वाचनालय, जनता रुग्णालय, चारशे त्रेसष्ट आसन क्षमतेचं स्वर्गीय अशोक सिंघल सभागृह, दोनशे पन्नास आणि सहाशे पन्नास बैठक क्षमतेची अन्य दोन सभागृह, ऐंशी जणांसाठी भोजनालय अशा संघाच्या नियमित आणि नैमित्तिक कार्यक्रमांसाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या सोयी इथे उपलब्ध करण्यात आल्या आहेत. आता इंडी आघाडीच्या काही लोकांच्या पोटात यामुळे दुखायला लागलंय आणि काहींनी याची तुलना शीश महालाशी केली आहे. सरकारी निवासात राहणार नाही असं प्रतिज्ञापत्र करणाऱ्या केजरीवालांनी शीश महालावर जनतेच्या करातून जमा झालेल्या पैशांची उधळपट्टी केली. म्हणजे व्हिएतनाममधून आणलेली साडेतीन कोटी रुपये किमतीची संगमरवरी फरशी, त्रेसष्ट लाख पंच्याहत्तर हजार रुपये निर्मिती मूल्य असलेली दोन अद्ययावत मात्र जेमतेम चौदा सोळा जण बसू शकतील अशी भोजनालये, भोजनगृहाचे रिमोट सेन्सिंग प्रवेशद्वार, सामान्य जनतेच्या कल्पना पलीकडच्या अफाट गोष्टी या शीश महालात आहेत. थोडक्यात काय तर वैभवाचं ओंगळवाणं प्रदर्शन आणि वैभवाचा लोकमंगलासाठी सदुपयोग हा मानसिकतेतला फरक त्या त्या वास्तूचं पावित्र्य ठरवत असतो. देशभरात असलेल्या स्वयंसेवकांच्या देणगीतून आज हे keshav kunj भव्य कार्यालय उभं राहिलंय. जनतेच्या पैशांवर डल्ला मारून वैयक्तिक सुखसोयींसाठी उभारलेल्या शीश महालापेक्षा स्वयंसेवकांच्या समर्पणातून आणि समाजातल्या सज्जन शक्तींच्या आशीर्वादाने उभं राहिलेलं keshav kunj यात नक्कीच फरक आहे. या पार्श्वभूमीवर केजरीवाल यांनी केलेलं नूतनीकरण आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची नवीन वास्तू यांची तुलना करून बघावी लागेल आणि जनतेच्या पैशांची लयलूट कोणी केली आणि सदुपयोग कोणी केला याचा निर्णय करावा लागेल.
संघ परिवारात आज एक एक करून तब्बल बत्तीस प्रभावशाली संघटना या सक्षमपणे उभ्या आहेत. आज हे सगळं सांगायचं कारण म्हणजे संघाचं कौतुक करायचंय असं नाही, तर जे टीका करतात ना त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. समाजातल्या विविध स्तरात आज संघ विविध संघटनांच्या माध्यमातून काम करतोय. पैसा कमवणं हा त्यांचा उद्देश नाहीये. सत्ता आणि भ्रष्टाचारासाठी हपापलेल्या लोकांना संघ आणि संघाचं कार्य हे कधीच कळणार नाही. म्हणजे टीका करण्यातच त्यांचं आयुष्य जाणार आहे. स्वार्थासाठी संघ काम करत नाही आणि स्वार्थ ठेवून जर तुम्ही संघात आलात तर तुम्हाला काहीही मिळणार नाही. म्हणजे अनेकांना हे माहीत असेल किंवा नाही, संघाचे प्रचारक जेव्हा बाहेरच्या शहरात किंवा गावात जातात तर तिथल्या स्वयंसेवकांच्या घरी जेवतात, तिथेच त्यांची राहण्याची सोय केली जाते. हॉटेलमध्ये वगैरे व्यवस्था त्यांची होत नाही. त्यासाठी राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपल्याला विचार करावा लागेल. आज संघाने शंभरीत पदार्पण केल्यानंतर उभं राहिलेलं भव्य कार्यालय दिसतंय, पण तन मन आणि धनाने अजोड सेवाकार्य करणारे स्वयंसेवक आपल्याला दिसत नाही. त्यांचं कौतुकही कधी केलं जात नाही. मग संघी पिल्लावळ, हाफ पॅन्टवाले असं चिडवण्यात सगळे धन्यता मानतात. संघाची तुलना ही संघाशीच होऊ शकते, देशातल्या इतर कोणत्याही संघटनेशी नाही. तुर्तास मी इथेच थांबते, पण याविषयी तुम्हाला काय वाटतंय हे नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. पण तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar digi nine. धन्यवाद.